हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उद्या आहे 3 ऑक्टोबर आणि उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. तर आज मी तुम्हाला अखंड दिवा हा कसा लावायचा, त्याची वात कोणत्या दिशेला असावी, काजळी आली आणि दिवा जर शांत झाला तर काय करायचं, दिवा शांत होऊ नये म्हणून त्यात कोणती एक वस्तू टाकायची आणि त्याचबरोबर तुपाचा दिवा देवीच्या कोणत्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा दिवा कोणत्या बाजूला ठेवावा, तर अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवरात्रीमध्ये 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करून घेण्यासाठी व इच्छित फळ मिळण्यासाठी आपण गाईच्या साजूक तुपाचा किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल तर याचा अखंड हा दिवा लावतो. तर हा अखंड दिवा कोणीही लावू शकतं. जर तुमच्याकडे घटस्थापनाही होत नसेल, घट मांडत नसाल तरीही तुम्ही अखंड दिवा लावू शकता. तर अखंड दिवा हा आपल्याला जमिनीवर लावायचा नाहीये, तर छान चौरंग पाट घ्यायचा, देवी स्वरूप एक कलश तापून घ्यायचा. तर देवीच्या तेलाचा दिवा असेल तर देवीच्या डाव्या बाजूला दिवा लावायचा आणि तुपाचा असेल तर उजव्या बाजूला दिवा हा लावायचा असतो. दिवा लावताना त्याच्या खाली छान असं आसन टाकायचं. आसन ठेवल्यानंतर त्यावर छान अष्टदल कमळ हे जे काढून घ्यायचं. अष्टदल कमळ म्हणजे काय, तर 8 पाकळ्यांचं फूल हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यावर छान असं हळदी कुंकू व्हायचं. नवरात्रीमध्ये 9 दिवस दिवा तेवत ठेवल्याने घरामध्ये सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या म्हणजे उद्या पहिल्याच दिवशी संकल्प करून आपल्याला अखंड दिवा हा लावायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम जे काही आसन घेणार आहे तर त्यावर अष्टदल कमळ हे काढून घ्यायचं, त्याला हळदी कुंकू व्हायचं. त्यानंतर एक ताट घ्यायचं. शक्यतो ताट घेताना खोलगट घ्या, उथळ घेऊ नका, कारण तेल हे खाली ओघळत किंवा ताटामध्ये येत असतं. तर त्यासाठी ताटामध्ये जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही हळदी कुंकू आणि स्वास्तिक काढा. ताटामध्ये काढलेलं जे काही स्वास्तिक आहे तर त्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू हे वाहून घ्यायचं आहे. नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. 9 दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणं याला अखंड ज्योत म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझवणं अशुभ मानलं जातं. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की ती पुन्हा वाटता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते. त्याचबरोबर माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या सर्व काही ज्या मनोकामना आहेत त्या पूर्ण होतात.
तर आता दिवा कोणता घ्यायचा? तर दिवा तुम्ही चांदीचा, मातीचा, पितळी, तांब्याचा, त्याचबरोबर दगडीसुद्धा घेऊ शकता. तुम्ही परंपरेने जो कोणता दिवा लावत आला असाल तर तो तुम्ही दिवा घ्या. पण मी म्हणेल की जी काही उभी वात असते तर तो दिवा शक्यतो घेऊ नका. जेव्हा काजळ येते किंवा आपल्याला वात जेव्हा वर करायची असते तर तो दिवा विझला जातो आपल्याकडनं, तर शक्यतो तो टाळा. बाकीचा तुम्ही कोणताही दिवा घेऊ शकता, बाकी तुमची मर्जी. त्यानंतर दिव्याची वात, तर अखंड दिव्याची वात ही बाजारात सुद्धा भेटते किंवा ही काही तुम्हाला दिसते ही कापूस, तर अशा कापूस घेऊन यायचा, तर त्याची वात 1.25 हात लांब घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर जर रेडीमेड तुम्ही घेणार असाल तर ती घेऊ शकता. 1.25 हात लांब असलेलीच वात आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. 1.25 हाताचं माप हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा जो काही कच्चा कापूस घेतो तर त्याची वात आपल्याला ही वळून घ्यायची असते, तर त्याची वात आपल्याला बनवून घ्यायची असते. शक्यतो घरी बनवा. त्यानंतर मी आता इथे तुम्हाला दाखवण्यासाठी छोटीशी वात ही घेतलेली आहे. तर तुम्ही घेताना 1.25 हात लांबच मापाचीच वात ही तुम्ही घ्या. त्यानंतर जो काही अखंड दिवा आहे तर तुम्ही साजूक तुपाचा सुद्धा लावू शकता, तिळीच्या तेलाचा लावा किंवा मोहरीचं तेल सुद्धा वापरू शकता किंवा जे कोणतं तुम्ही खाण्यासाठी तेल यूज करत असाल तर त्याची दुसरी सेपरेट पिशवी ही घेऊन या. आता जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर हा वास्तुदोष दूर करण्यासाठी आणि शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रीमध्ये तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेने ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेने केल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून आपल्या कुलदेवीचं, कुलदैवतेचं स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पाचं स्मरण करायचं, आपल्या गुरुचं स्मरण करायचं आहे, दुर्गा मातेचं, त्याचबरोबर भगवान शंकरांची पूजा सुद्धा आपल्याला ही करायची आहे. मनातल्या मनात आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा बोलून दाखवायची आहे आपल्याला. देवी आईला आपल्याला विनवणी करायची आहे. अखंड दिव्याला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर अखंड दिवा लावताना आपल्याला ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे किंवा शुभम करोती म्हणायचा आहे. नंतर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे तर आपल्याला कापूर हा टाकायचा आहे. त्यामुळे आपला जो काही दिवा आहे तो शांत होत नाही. आणि त्याचबरोबर ही जे काही ग्लास आहे तर ती सुद्धा तुम्ही लावू शकता. शक्यतो त्या दिवसामध्ये फॅन वगैरे आणि दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
झोपताना जेव्हा कधी तुम्ही दिव्यामध्ये तेल टाकाल तेव्हा आपले हात पाय स्वच्छ धुवूनच तेल हे टाकायचं आहे. नवरात्रीमध्ये एका बॉटलमध्ये तुम्ही गोमूत्र घेऊ शकता. ते शक्यतो सकाळी दिवसातून एकदा आपल्याला स्प्रे करायचा आहे घरामध्ये. काजळी काढताना दिव्याची वात शांत झाली तर घाबरून जायचं नाही. देवी अंबाबाईची आपल्याला क्षमा मागायची आहे आणि पुन्हा दिवा हा लावून घ्यायचा आहे. तर आपल्याला शक्यतो दिव्याची, अखंड दिव्याची काळजी घ्यायची आहे आणि मनापासून आपल्याला सेवा करायची आहे या नवरात्रीमध्ये. मध्ये आपलं घर हे बंद ठेवायचं नाहीये. 1-2 दिवस बाहेर निघून कुठे जायचं नाही. घरामध्ये कोणीतरी एकाने घरामध्ये थांबावं. तर अशी साधी सोपी सगळी माहिती, जे काही नियम होते छोटे मोठे, तर ते सर्व मी सांगितले आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा.